अ, सोलापूर येथे होम मैदानमध्ये आयोजित केलेलं इलेक्ट्रो प्रदर्शन अ, खूप मोठ्या प्रमाणात असून या ठिकाणी सर्व इलेक्ट्रॉनिक साहित्य, पाक ए सी राहील, फ्रीज राहील, टी व्ही राहील किंवा मस मसाजचे सामान राहील, जेवढे जे- जे आवश्यक आहे ते सर्वच एका ठिकाणी एका छताखाली मिळतं आहे. सोलापुरात हे गेल्या दोन तीन वर्षापासून भरत आहे. मागच्या वर्षी मर्यादा चौक आहे तिकडे होतं, त्यामुळं प्रतिसाद कमी होता, पण यावर्षी प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. आज आम्ही या ठिकाणी फिरलोय तर या ठिकाणी सर्व स्टॉल फुल्ल एवढे चालू आहेत आणि लोकांची खरेदीचा उत्साह पाहून आपलं सोलापूर शहरात एका छताखाली तुम्हाला सर्व इलेक्ट्रॉनिक खरेदी करता येते हे इथं दिसून आलं. आणि इथं सुरक्षा व्यवस्था किंवा सर्व व्यवस्था, जाण्या येण्याची सोय, तिथं अं, स- संरक्षण गार्ड, आम त्या दृष्टीने काही होऊन येऊन आमचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी असून सर्व व्यवस्था चांगली आहे. तरी आपल्या सोलापूरकरांनी एका छताखाली येऊन याचा लाभ घ्यावा.
ऐश्वर्या कोनापुरे आणि आम्ही इथं माझे फ्रेंड्स म्हणून इलेक्ट्रोला आलो आणि यावर्षी खूप काही नवीन असल्यासारखं आहे, जसं technology, like starting with kitchen appliances आणि युजिंग फॉर बिझनेस. जसं एन एफ सी म्हणून आम्ही एक काउंटरला व्हिजिट केलं होतं, जे स्पेसिफिकली ई कॉमर्स असू दे, एनी बिझनेस, जो नवीन सिस्टम आहे, ती नवीन सिस्टम आहे क्लायंटला एक्वायर करण्यासाठी और कस्टमरला एंगेज करण्यासाठी, कारण का आज खूप आजकाल खूप हेक्टिक प्रोसेस असते किंवा अपॉइंटमेंट घेणं किंवा एकाचं प्रोफाईल बघणं. I think that was a very good technology that any business can use in their everyday life to engage their audience better, sorry, engage their customer better. आणि त्याच्या अलॉंग विथ यावेळेस सोलारचं पण खूप हे आहे.
अ, जसं लाईक सोलार, ॲज आपण सोलापुरात राहतो, उन्हाचा एवढा आहे, तर स्पेसिफिकली आपण त्या गोष्टीचा खूप फायदा घ्यायला पाहिजे.
आणि ते
अलॉंग विथ कूलर्स त्याचे खूप का- काही ऑप्शन्स आणि व्हरायटीज विथ म्हणजे डिफरंट बजेट्स खूप अवेलेबल होते. तर हा मा-
मागच्या वेळेसपेक्षा तर फार.
वर्षातून एकदा इलेक्ट्रो
हॅलो, माझं नाव गायत्री आणि अ, यावेळेस इलेक्ट्रो खरंच खूप छान आहे. खूप इनोव्हेटिव्ह आयटम्स बघायला भेटले आहेत मागच्या वेळेसपेक्षा सुद्धा, अ, की जे काही कूलर्स, इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस किंवा खूप न्यू न्यू टेक्नॉलॉजीज आम्हाला इथे बघायला भेटलेल्या आहेत आणि खरंच खूप छान एक्सपिरियन्स आहे. खूप न अ, म्हणजे छान आहे. Thank you.
Electro वर्षातून एकदा येतो.
हां.
कुठल्या कुठल्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळाल्या आणि स्वस्त आहेत का?
हो, स्वस्त आहेत आणि खूप अ, म्हणजे ॲज कम्पेअर टू प्राइस खूप छान आहेत, इनोव्हेटिव्ह आहे आणि युजफुल पण वाटतात.
स्वस्त. आता एक एक्झाम्पल जर घेतला ॲटम एक एक्झाम्पल जर घेतला ॲटम बग म्हणून एक आहे फॅनची कंपनी.
हम्म, घेतलं तर हम्म, हम्म,
आपला दर फॅन लाईक की कन्झम्पशन जेवढं असतो, तो ऍक्च्युली स्टार्टअप I I T बॉम्बेच्या ग्रॅज्युएट्स आहे.
हम्म,
तुम्ही त्यांचा केस स्टडी जर बघितला, त्यांचा मेन आहे की with good quality aesthetic long term मध्ये तुमचं बजेट कसं व्हावं, हा त्यांचा मेन आहे.
हम्म, हम्म.
That is, I think, good innovation with long term investment, you can say.
Investment, yes.
आणि खूप लाईक व्हरायटीज आणि यावेळेस मेन जे सोलारचं अट्रॅक्शन आहे ते गव्हर्नमेंट पण खूप करायचं ट्राय करत आहे.
हो, ते खरंच खूप इनोव्हेटिव्ह होतं.
ते डेफिनेटली व्हिजिट करायला पाहिजे. Anyone who have like electric vehicles or house, ते म्हणजे त्यांचं बिल, इलेक्ट्रिसिटीचं इलेक्ट्रिसिटीचा बिल जास्त येतो. Like solar is a good option to consider if you have own own बंगलावर ई मतलब शॉप असू दे तरी.
yes, खरंच I agree.
नमस्कार. या होम मैदानावर इलेक्ट्रोच्या प्रदर्शनाला खास मी आलो होतो. तर या प्रदर्शनामध्ये पाणी हा विषय मला जास्त महत्त्वाचा वाटला, म्हणून मी इथं ॲक्वाकेअर एंटरप्राइजेसच्या या स्टॉलला आलो. या ॲक्वाकेअर एंटरप्राइजेसच्या स्टॉलला मला industrial as well as commercial आणि घरगुती सगळ्या प्रकारचे फिल्टर्स बघायला मिळाले, आर ओ प्लांट बघायला मिळाले, त्याच्यात वॉटर सॉफ्टनर्स वगैरे सगळ्या गोष्टीची अरेंजमेंट मला वाटते, जी शेतीसाठी सुद्धा उपयुक्त आहे, घरगुतीसाठी सुद्धा उपयुक्त आहे, व्यावसायिक लोकांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. तर मला अशी रिक्वेस्ट तुमच्या माध्यमातून मी करतो की इथे जे कस्टमर्स येतील किंवा तुमची बाईट बघत असताना जे काही कोण कस्टमर्स असतील किंवा ज्यांना कोणाला पाणी या विषयामध्ये क्लॅरिटी पाहिजे, आपण बघतोय सोलापूरकरांना पाच सहा दिवसाला पाणी आहे, पण असलेलं पाणी व्यवस्थित वापरणं आणि त्या माध्यमातनं कसं होतं की पूर्वी आपल्याला एका एक दिवसाआड दोन दिवसाआड पाणी होतं, त्यावेळेला आपण लगेचच पाणी पहिलं असेल ते टाकून देऊन वगैरे वापरत होतो. पण जर समजा आता आपण ह्या फिल्टरचा वापर करून जर पाण्याची बचत केली किंवा या फिल्टरच्या माध्यमातून आपल्याला पाणी जसं पाहिजे तसं यूज करून घेतलं तर सगळ्या जनतेचा किंवा सगळ्या आपल्या सोलापूरकरांचा फायदा होईल असं मला वाटतं.
माणसामध्ये बोलावलं.